नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज घरी लवकर आलो आहे मी. तर आज काय ऑर्डर नव्हत्या एवढ्या, ऑर्डर खूप कमी आहे. जेव्हा पाऊस येतो तेव्हा जास्त ऑर्डर असते, कारण पाऊस सध्या पावसाची पावसाने विश्रांती घेतली, विश्रांतीमुळं काय ऑर्डर पडून नाही राहिले. सगळे लोक घराबाहेर निघत आहे, कारण पाऊस असला म्हणजे घरात असतं, पण घरात असले का मग ते जास्त ऑर्डर करतात. पण आता कुठं कुठं लोक फिरायला जातात ना, त्याच्यामुळं ऑर्डर काय आता एवढे राहिले नाही. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ऑर्डर वाढतील, बघू आता उद्या. तर गरम पण खूप होतं आहे आज, आता उद्या शक्यता आहे पावसाची. तर आठ वाजले तर इतकं गरम हो राहिलं घरामध्ये, असं वाटतंय पंखा बिंखा लावून बसावं मस्त छानपैकी. ए मोबाईल काय पाहतोय तू? इकडे लावलं ना मी कार्टून, आणि तुला पाहायचं आहे ना ते का बदलू? हम्म? हे पाय किती मस्त लागले पाय, Shouting
Shouting. Yeah. So we don't want to shout when we sing, okay?
मस्त आहे का? आवडतं का तुला? छान आहे का?
That's shouting. It's not singing.
इकडे बनतोय स्वयंपाक, आज बनतोय वालाच्या शेंगा. इकडे झाले देवदर्शन एवढ्यात. हे काय योगासन करू राहिलं का?
Okay, so say Anna and Elsa are talking, and Anna says, Elsa, do you want to play?
हा नीट बस.
And then Elsa's a little scared of her power, so she says, go away, Anna.
हम्म? तर मला स्विगीला एक ऑफर आली आहे पंचेचाळीस रुपये पर ऑर्डर. तर उद्या स्विगीच मारणार मी, बघू आता उद्या स्विगीमध्ये किती होता. पाच सहाशे रुपये झाले तरी बस होईन आपल्याला, पण ऑर्डर असले पाहिजे. ऑर्डर नसले तर मग काय मजा नाही. तर पंचेचाळीस रुपये पर ऑर्डर होती आज, उद्या ती ऑफर असली पाहिजे, मग उद्या तीच ऑर्डर मार. बाळा मोबाईल पाहू नको, पागल बनताय.
I can do it! All right. I'm a
बाळा मोबाईल दे.
one, two.
अय कर बंद. नको सारखं मोबाईल लागत, दुपारी का पाहत होता.
काय होतंय?
I'm gonna go practice and learn some more of the song. Okay. Okay, I'll see you soon.
हा
Great. Friends, should we sing
कुठं बसायचंय? सायकलवर कशाला आता सायकल नाही घ्यायची. हे इकडे टी व्ही लावली ना मी.
Sing with me with the piano? Let
हा सायकल सकाळी खेळू आपण.
Great, let's do it.
आता गरम होते, गरम हे किती गरम होते पाय. हो कॅ कार्टून पाय, कार्टून इकडे कार्टून पाय
And our
नको. तर शिवमचं कार्टून बंद केलंय, त्याचा मोबाईल घेतलाय, दाताचं म्हणतो सायकलवर बसायचं आणि रडतोय सारखा. ते पाय आणि पाय कशी खेळते पाय.
पाय ना किती मस्त कार्टून लागले ते पाय पाय मस्त. तेव्हा आणि पाय हाय अन्वी, तर किती घाम येऊ राहिला, पंखा लावला तरी गरम होऊ राहिलं किती. बाय पाय. हम्म आणि पाय इकडे कशी डान्स करते. हम्म पडशीन. उतरायचं असल्यावर मला सांग. चालू हळूहळू.
So the first is really good to say the words first.
काय करते ग? धिंगाणा काय घालते? का शिवम बसला इकडे गाड सायकलवर.
So the first line is, snow glows white on the
हा बावलीने तीच बोलते.
So maybe go through the whole song.
तर मित्रांनो स्वयंपाक होतोय आता. स्वयंपाक झाला की जेवण करायचं, नंतर डायरेक्ट स्लीप व्हायचं आणि उद्या सकाळी स्विगी मारायचं. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.